नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवयवा तैसा नुबगे जीवा जीवपणे जो. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 167. गीतेच्या 12व्या अध्यायातले शेवटचे 8 श्लोक ज्ञानी भक्त जगात कसा वावरतो आणि त्याचं समाजाशी वागणं कोणत्या प्रकारचं असतं याचं वर्णन करणारे आहेत. या भक्ताच्या वागण्याचा सारा पाया अखेर त्याच्या आध्यात्मिक भूमिकेत साठवलेला असतो हे विसरता येत नाही. पण त्या आध्यात्मिक धारणेबरोबरच त्याचं ऐहिकातलं वर्तन कसं असतं याचे उल्लेख इथे आलेले आहेत आणि ते फार महत्त्वाचे आहेत. ऐहिक आणि आध्यात्मिक यांचा उत्कृष्ट समन्वय ज्ञानदेवांनी केलेल्या वर्णनात साधला गेलेला आहे. आपणा सांसारिक माणसांच्या दृष्टीनं हा सारा भाग फार महत्त्वाचा आहे. ज्ञानी भक्ताच्या व्यवहारातल्या वागण्याचे जे विशेष इथे सांगितलेले आहेत त्यांचं काही अनुसरण करण्याचा प्रयत्न सामान्य माणसानं केला तरी तेवढ्यानंही त्याचं जीवन कितीतरी प्रमाणात उन्नत होऊन जाईल. समाजात वावरताना माणसाचं वागणं कसं असावं त्याचं एक अगदी सोपं गमक इथे सांगितलेलं आहे. कशाही प्रकारची माणसं भेटली तरी भक्त त्यांचा कधी उबग मानत नाही. उन्मत्त माणसांच्या तितक्याच उन्मत्त वागण्याची खंतही भक्त कधी धरत नाही असा उल्लेख ज्ञानदेवांनी केला आहे. हे साधायचं असेल तर सर्व प्रकारच्या लोकांशी एक आपलेपणाचं नातं मनात असावं लागतं. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात, शरीराला हात, पाय, कान, डोळे असे निरनिराळे अवयव असतात. या अवयवांचा शरीराला कंटाळा आला आहे असं कधी घडतं का? तसं होत नाही, कारण ते सारे अवयव त्या शरीराचेच असतात. ते आपल्याहून निराळे नाहीत हे शरीराला पुरतं माहीत असतं. त्याप्रमाणे भक्त लोकांविषयी कधी उबग धरत नाही, कारण त्यांच्यापैकी कोणीही आपल्याला परकं नाही. किंबहुना त्यांचा आणि आपला जीव एकच आहे, इतके ते आपल्याला जवळचे आहेत अशी त्या भक्ताची भावना असते. आपला जीव आणि त्यांचा जीव यामध्ये कोणताही फरक त्या भक्ताच्या दृष्टीने असत नाही. त्यामुळे कोणाचा कंटाळा वाटावा असं कधी घडतच नाही.
कोणाचाही उबग वाटू नये यासाठी व्यावहारिक आधार सर्वांविषयीच्या आपुलकीचा आणि त्या भावनेला तात्विक आधार सर्वांच्या ठाई एकच चैतन्य आहे या अद्वैत सिद्धांताचा. अशी ही ज्ञानदेवांनी केलेली मांडणी आहे. आध्यात्मिक धारणेच्या माणसाची समाजसन्मुखता कशी असते त्याचं हे असं दर्शन ज्ञानदेव घडवतात.